बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एकशे पाच दिवस पूर्ण झाले आहेत. या प्रकरणामध्ये अनेक आरोपींना अटक करून खटला सुरू असला तरी या प्रकरणातील प्रमुख आरोपींपैकी एक असलेला कृष्णा आंधळे अद्याप पोलिसांना सापडलेला नाही. या प्रकरणामुळे राज्यातील राजकारणाबरोबरच सामाजिक क्षेत्र ढवळून निघालेलं असतानाच आता दिवंगत संतोष देशमुखांच्या मुलाची अभिनेता आमिर खानने भेट घेतली आहे. पुण्यात ही भेट झाली. या भेटीदरम्यान आमिर खान भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्यात बालेवाडी स्टेडियम येथे पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमात आमिर खानने संतोष देशमुख यांचा मुलगा विराज देशमुख यांची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळेस संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखसुद्धा विराजसोबत होते. आमिरने या दोघांचेही सांत्वन केलं. या भेटीदरम्यान आमिर खानने धनंजय देशमुख यांच्याकडून संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाची माहिती जाणून घेतली. सर्व घटनाक्रम ऐकून घेतल्यानंतर आमिर खान भावूक झाला होता. त्यानंतर आमिरने सरपंच संतोष देशमुख यांचा मुलगा विराज देशमुख याला कडाडून मिठी मारली. या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहेत. किरण रावने दिला सल्ला. आमिरची पूर्वाश्रमीची पत्नी तसेच चित्रपट दिग्दर्शिका किरण राव यांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांना हिंमत कायम ठेवा असा सल्ला दिला. त्यावर आमिरनेही होय असं म्हणत किरण यांच्या सल्ल्याशी आपण सहमत असल्याचं दर्शवलं. मस्साजोगसाठी नाम आणि पाणी फाउंडेशन एकत्र. सध्या मस्साजोग गावात आमिर खानच्या नेतृत्वाखालील पाणी फाउंडेशन आणि अभिनेते नाना पाटेकर तसेच मकरंद अनासपुरे यांच्या नेतृत्वाखालील नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नदी खोलीकरणाचे काम सुरू आहे. मस्साजोग गाव पाणीदार करण्यासाठी नाम आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न सुरूच असताना या गावातील तरुणांसाठी उभा राहणारा संतोष देशमुखांसारख्या हुशार आणि कष्टाळू सरपंचाबरोबर काय काय घडले हे ऐकून आमिरही अस्वस्थ झाल्याचं बालेवाडीतील भेटीदरम्यान दिसून आलं. वाल्मिकला अटक, मुंडेंचं पद गेलं सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला वीस मार्च रोजी शंभर दिवस पूर्ण झाले. या शंभर दिवसांमध्ये अनेक घडामोडी घडल्या.
त्यात प्रामुख्याने एकतीस डिसेंबर रोजी मुख्य आरोपी वाल्मिक कराडला अटक करण्यात आल्यानंतर काही आठवड्यानंतर वाल्मिकबरोबरची राजकीय जवळीक मंत्री धनंजय मुंडे यांना महागात पडली आणि त्यांना मंत्रिपदापासून दूर जावे लागले. डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेने मराठवाड्यासह महाराष्ट्र हादरला. तेरा डिसेंबर रोजी देशमुख हत्या प्रकरणात सर्वात आधी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनात पाहायला मिळाले. धनंजय धनंजय मुंडे या घटनेत यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याचे नाव समोर आले. अखेर एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीला शरण गेला. केज तालुक्यातील मस्साजोग परिसरात असणाऱ्या आवाद एनर्जी प्रकल्प अधिकाऱ्याकडून दोन कोटी रुपयांच्या खंडणीमुळेच सरपंच देशमुख यांची हत्या झाल्याचे निष्पन्न झाले. दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी सरपंच संतोष अडसर ठरत होते. त्यामुळे सुदर्शन घुलेच्या साथीदाराने देशमुख यांचे अपहरण करून हत्या केली. याच वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर जावे लागले. चार मार्च रोजी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. या प्रकरणात शंभर दिवस होऊनही कृष्णा आंधळे फरार आहे. तपास यंत्रणेला तो अद्यापही सापडला नाही. त्यामुळे तो आकाशात लपला की पाताळात हा प्रश्न निर्माण झालाय. देशमुख हत्या प्रकरणाचा खटला आता बीड न्यायालयात चालणार असून याची सुनावणी अठ्ठावीस मार्च रोजी होणार आहे. देशमुख हत्या प्रकरणात आठ आरोपीविरोधात गुन्हा दाखल असून सात आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यातील कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. मात्र वारंवार उल्लेख करण्यात येत आहे. येत असलेला मास्टरमाइंड मात्र अद्यापही मिळालेला नाही. त्यामुळेच देशमुख कुटुंब आजही न्यायाच्या प्रतीक्षेत कायम आहेत. शंभर दिवसात न्यायाची लढाई जिंकताना सर्वांचे योगदान खूप मोठे आणि न विसरणारे होते, अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.